ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्रीकृष्णांनी सांगितलेल्या सांख्य तत्वज्ञानाचे समालोचन. येथे आपण गीतेच्या अकरा ते तीस या वीस श्लोकांचं समालोचन पाहणार आहोत. गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील पहिले दहा श्लोक हे पहिल्या अर्जुन विषाद योगाचीच पुरवणी आहेत. भीष्म, द्रोण या गुरुजनांचा वध करावा की त्यांना पूजार्ह मानावे याबाबत नेमके मार्गदर्शन अर्जुनाला श्रीकृष्णांच्याकडून हवे होते. सामान्य नीती व क्षात्र धर्म याबाबत परस्पर विरोध निर्माण झाला होता. अशा वेळी आपले नेमके कर्तव्य कोणते ते त्याला कळत नव्हते. पहिल्या अध्यायात आपण मांडलेल्या मुद्द्यांमध्ये थोडी चूक झाल्याचे त्याला कळून आले. आपण सर्वच कौरवांना स्वजन म्हटले व त्यांच्या मृत्यूने आपल्याला दुःख होईल अशी सब घोडे बारा टक्के अशा स्वरूपात गणती केल्याची अर्जुनाला चूक जाणवली. म्हणून त्याने या अध्यायात आपली भूमिका जास्त नेमकेपणाने मांडली आहे. सर्व कौरव न म्हणता त्याने या अध्यायात भीष्म व द्रोण यांच्या मृत्यूमुळे आपल्याला दुःख होईल, गुरुजनांच्या रक्ताने माखलेले भोग घेण्याची आपली इच्छा नाही असं सांगून आपला युद्ध न करण्याचा मुद्दा जास्त प्रभावी केला आहे. क्षात्र धर्माप्रमाणे युद्ध करावे की गुरुजनांची अवज्ञा होते म्हणून स्वधर्माचा त्याग करावा, स्वधर्म पालन करावे तर मोक्ष अंतरतो असं म्हणून तो श्रीकृष्णांना शरण गेला व श्रेय मार्गाचा उपदेश करण्याची त्याने त्यांना विनंती केली. अर्जुन सर्वसामान्य जनांचे प्रतिनिधित्व करतो. अशा प्रकारचे प्रसंग मनुष्याच्या जीवनात वेळोवेळी येत असतात. त्यावेळी तटस्थपणे योग्य निर्णय घेणे आवश्यक असते. असा जो योग्य निर्णय घेईल तोच प्रगतीपथावर वाटचाल करू शकतो. त्यामुळे सर्व जनांनाच गीता हा ग्रंथ जवळचा वाटतो. अशाच प्रकारचा उपदेश श्रीकृष्णाने केलेला असल्यामुळं सर्व जनांना गीता हा ग्रंथ जवळचा वाटतो. भीष्म द्रोणादिकांच्या मृत्यूमुळे आपल्याला जीव नकोसा होईल ही अर्जुनाची समजूत दूर करण्यासाठी श्रीकृष्णांनी आत्मा व अनात्मा म्हणजे देह यांच्या संबंधांचे विवेचन अकरा ते तीस या वीस श्लोकामध्ये करून अर्जुनाचा शोकच कसा निराधार आहे ते स्पष्ट केले आहे व शोक निरास प्रकरण समाप्त केले आहे. अर्जुनाचा शोक दूर करण्याकरता फक्त हे सांख्य विवेचन सांगितलेले आहे. हे विवेचन श्रीकृष्णाने आत्मरूप कसे आहे, आत्मा व देह यांचे संबंध कसे आहेत, जीवाला घ्यावे लागणारे पुनर्जन्म व त्या पुनर्जन्माला कारण असणारे विषय या चार मुद्द्यांच्या आधारे केले आहे. हे सर्व जो जाणतो तो ज्ञानी.
असे त्यांनी अर्जुनाला सांगितले व आपले ज्ञान या कसोटीवर घासून पाहण्याची अप्रत्यक्षपणे सूचना केली आहे. मनुष्य म्हणजे देह व आत्मा यांचा समुच्चय आहे. त्यातील आत्मा कसा आहे? भगवंत सांगतात की आत्मा हा अविनाशी आहे. त्यातील आत्मा हा नित्य व अमर आहे. तो सर्व कालात आहे. त्यामुळे त्याला मारणे किंवा तो मरणे या दोन्ही गोष्टी असंभाव्य आहेत. म्हणून त्याबद्दल शोक करणे उचित नाही. आणि देह तर अनित्य आहे, आज आहे तर उद्या नाही. आणि एक देह गेला तरी कर्मानुसार दुसरा देह मिळणारच आहे. त्यामुळे देहाबद्दलही तो नाहीसा झाल्याचे शोक करण्याचं कारण नाही. रणांगणावर मृत्यू पावलेल्या वीरांकरता शोक करणे व्यर्थ आहे. देहाला बाल्य, तारुण्य, वार्धक्य या अवस्थांप्रमाणेच देहांतर प्राप्ती सुद्धा होत असते. इंद्रियजन्य सुखोपभोगामध्ये ज्ञानी लोक आनंद मानत नाहीत. विषयांचे स्पर्श हे सुखदुःख देणारेच असतात, त्यामुळे ते सहन केले पाहिजेत. आत्मतत्व अमर आहे व देह नाशिवंत आहे. आत्मतत्वाचा नाश कोणीही करू शकत नाही. आत्मतत्वाला जो मारणारा किंवा मरणारा समजतो तो अज्ञानी आहे. त्याला खरे तत्व समजलेले नाही. ज्याला आत्मा अविनाशी आहे हे कळले तो कोणाचा कसा काय नाश करू शकणार? या आत्मतत्वाला जाळता येत नाही, सुकवता येत नाही, शस्त्रांनी त्याला छिन्न भिन्न करता येत नाही किंवा पाणी कुजवूही शकत नाही. असे आत्मतत्वाचे विवेचन केल्यावर भगवंतांनी व्यावहारिक दृष्टिकोनातून सांगितले की जरी एखादा आत्मानात्मा विचार करण्यास असमर्थ असला आणि आत्मा येतो आणि देहाबरोबर मृत्यू पावतो असे जरी मानत असला तरी शोक करणे योग्य नाही, कारण जो जन्माला येतो तो मृत्यू पावतो. तेव्हा जन्म मृत्यू हे अपरिहार्य आहेत. अशा प्रकारे भगवंतांनी या श्लोकांमध्ये आत्म्याचे अमरत्व, देहाचे विनाशित्व, पुनर्जन्म व अटळ असणारे जन्म मृत्यू यांचे विवेचन करून अर्जुनाचा शोक कसा अस्थायी आहे ते दाखवलं आहे. या अध्यायाला जरी सांख्ययोग हे नाव असले तरी अकरा ते तीस या वीस श्लोकातच सांख्य तत्वज्ञानाप्रमाणे विवेचन आलेले आहे आणि तेही पूर्णतः नाही. सांख्यशास्त्रांनी सांगितलेले देह व आत्मा भिन्न आहेत. देह प्रकृतीपासून झालेला आहे व आत्मतत्व त्याहून अलिप्त आहे, एवढाच सांख्यशास्त्रातील तत्वज्ञानाचा भाग यात आलेला आहे. परंपरेने याचे नाव सांख्ययोग आहे. पण मधुसूदन सरस्वतींनी सर्व गीतार्थ सूत्रण असे या अध्यायाला नाव दिलेले आहे. ते सार्थ दिसून येतं, कारण गीतेतील सर्व विवेचनाचा सारांशच या दुसऱ्या अध्यायात आलेला आहे. ज्ञानदेवानी अर्जुनाची भूमिका त्याच्या पातळीवर जाऊन मांडली आहे. भीष्मांचे व द्रोणाचार्यांचे आपल्यावर किती उपकार आहेत हे त्यांनी स्पष्ट केले आहे व अशा पूजार्ह व्यक्तींना ठार मारून आपण पापाचा धनी व्हावे का, असा अर्जुनाचा श्रीकृष्णांना प्रश्न आहे. शेवटी आपल्याला भ्रांतीने ग्रासले असून आपण योग्या योग्याचा निर्णय करू शकत नाही, तेव्हा निकेते आम्हा सांगावे असे म्हणून अर्जुन भगवंतांना शरण गेलेला आहे. गीतेतील अर्जुन भगवंतांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहे असं वाटत राहतं, पण ज्ञानदेवांचा अर्जुन मात्र तू गुरु बंधू पिता, तू आमुची इष्ट देवता असं म्हणून खऱ्या खुऱ्या शिष्यभावानं भगवंतांना शरण गेलेला आहे. गुरु शिष्याचा अव्हेर करत नाही किंवा आई मुलाचा त्याग करत नाही, त्याप्रमाणे तैसा सर्वांपरी आम्हासी देवा तुची एक आहासी असं श्रीकृष्णांना सांगून आपल्याला उचित श्रेयस्कर काय असेल ते सांग अशी त्यांनी त्यांना विनंती केली होती. येथून पुढे भगवंत स्वजनवधाचे कर्म पापदायक कसे होणार नाही त्याचे विवेचन गीतेच्या अखेरच्या अठराव्या अध्यायापर्यंत करणार आहेत. येथून आता पुढे स्वधर्माचा विचार होणार आहे, तो भाग आपण उद्या पाहू.